आता इथे सकाळच फणस काढतायत बघा तुम्ही. ह्या फणसाला भरपूर फणस धरलेले आहेत. हा एवढा घराजवळचा फणस आहे आणि याला एवढे फणस धरलेत बघा. आता याला काठीने काढणार आहेत.
खाल्ला नाही, बारका आहे.
बरं का. आज पाऊस पडला इकडे आणि त्याच्यामुळे मग आता फणस वगैरे काढतात. चष्मा लावून फणस काढतायत. एक पाडला हा बघा, हा फणस पडला.
कसा पाडून घालणार.
हा पाडलेला फणस बघा, तिकडून काढून त्याला आता घरी नेणार.
जातो मग असा. हा जा, मला नाही ते चढाई येत, मी तिकडे नाही. अंगावर पडेल ना तुझी.
चीक पडतोय.
अंगावर नाही पडला अजून ना, चौका जा, बाहेर धर असा, बाहेर धर असा. हा बघ किती आहे तो.
काय या? रावाची खरा नाही.
हो, म्हणजे मग ती जल्ली घरा होय.